विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिग्विजय जेदे हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रमेश थोरात यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. या प्रचारादरम्यान त्यांनी असं म्हटलं की दौंड तालुका हा मूलभूत सुविधांपासून गेल्या दहा ते बारा वर्षापासून वंचित आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवल्या जात नाही, तर फक्त जातीपातीचे राजकारण केले जात आहे, असा आरोप त्यांनी केलाय. आमचे प्रतिनिधी राजेंद्र शिंदे यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात ते काय म्हणालेत.
या ठिकाणी दिग्विजय जेदे आहेत, ते ब- प्रचारार्थ फिरतायत रमेश थोरातांच्या. काय सांगाल की प्रचार कशा प्रकारे चाललाय, किती प्रतिसाद आहे?
कसं आहे, दौंड तालुका आमचा पुण्याच्या हाकेच्या अंतरापासून अतिशय अर्ध्या ते पाऊण तासावरती आमचा तालुका आहे. परंतु पुण्यासारख्या मूलभूत सुविधा गेले दहा ते पंधरा वर्षांपासून आमच्या तालुक्यामध्ये अजिबात मिळालेल्या नाही आहेत. गेल्या दहा वर्षांपासून तर तालुका अतिशय वंचित आहे. प्रगती नाही, विकास नाही. त्याच्यामध्ये शिक्षणाचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न असतील. हा पट्टा अतिशय हरित पट्टा आहे, परंतु इथं म्हणजे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न न सोडवता इथं जातीपातीचं राजकारण केलं जातं. इथं गटातटामध्ये भांडण लावले जातात, घराघरामध्ये भांडण लावली जातात. आणि त्यामध्ये आत्ताच्या घडीला जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे अधिकृत उमेदवार आहेत, जे ज्यांनी दौंड तालुक्यामध्ये गेले चाळीस वर्षांच्या पेक्षा जास्त काळापासून सहकार क्षेत्र असो किंवा मग विधानसभा असो, ह्या क्षेत्रामध्ये प्रदीर्घ असा अनुभव असणारे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेश आप्पा थोरात यांचा आम्ही सगळेजण प्रचार करत आहोत. आणि त्यानिमित्ताने प्रत्येक गावातून, प्रत्येक वर्गातून, म्हणजे थोर असतील, लहान असतील आणि माझ्यासारखे युवक असतील, खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद रमेश आप्पांना देणार आहेत. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही बघताल तालुक्यामध्ये एक आगळं वेगळं वातावरण तयार होणार आहे आणि बदल ज्याला म्हणतो परिवर्तन होणार आहे, बदल घडणार आहे. जसं आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, पंधरा ते वीस हजार मतांनी निवडून येणार आहेत, ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे. पंधरा ते वीस हजार मतांनी आदरणीय रमेश आप्पा थोरात निवडून येणार आहेत आणि या जे महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे त्या सरकारमध्ये एक मोठं स्थान त्यांना मिळणार आहे.
आत्ताच आपण पाहिलं की या ठिकाणी दिग्विजय जेदे यांनी रमेश आप्पा थोरात यांनी वीस हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील अशी आशा व्यक्त केली आहे. आपण पाहत राहा.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.